मी पत्रकार परिषद घेण्याचं कारण असं की जो परवा रात्री प्रकार आपण सर्वांनी पाहिला घडला, मिस्टर हाके जे कात्रजच्या गोकुळनगरमध्ये आम्हाला भेटले, त्यांनी मद्यप्राशन केलं होतं, बिअर पिली होती आणि त्या संदर्भात जो विषय झाला त्यानंतर कालपासून आमचा बांधव मराठा बांधव मते याला जवळजवळ पंचवीस ते तीस लोकांचे आत्तापर्यंत फोन आलेले आहेत आणि प्रचंड त्याला धमक्या देण्यात येत आहेत की तुम्हाला बघून घेतो, तुम्हाला भेटतो. आत्तापर्यंत समोर तरी कोण येत नाहीये, परंतु खूप वेगवेगळ्या प्रकारच्या धमक्या येत आहेत. आत्ता तुम्ही बघितलं असेल, तुम्ही रेकॉर्डिंग केलं, तुमच्यासमोर एकाचा फोन आला की भेटायचे तुम्हाला, भेटणार आहे म्हणून. तर त्या संदर्भात आज आम्ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. काही दोन दिवस झाले कालपासनं हाके आमच्यावर वेगवेगळे आरोप करतायत की आम्हाला कोणीतरी जाणून बुजून हे करायला लावलं, तर त्याचे आम्ही स्पष्टीकरण देतोय की आमच्या मागे कोणी नाहीये, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे मावळे आहोत. आम्हाला मावळे छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे जी आम्ही पुस्तकात वाचली, कधी कोणी जातीभेद कोण करणार नाही मराठा समाज, परंतु कोणीतरी हे जाणून बुजून जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे आम्ही त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी आज ही पत्रकार परिषद आहे.
त्या धमकी येते, फोन येते, या संदर्भात कुठे पोलीस तक्रार केली आहे का? काय त्याच्याबाबत आणि धमकी काय स्वरूपाची आहे? तो मोबाईलवर नाही का, आणखी काय, जरा त्याचं सविस्तर सांगा.
काल आम्ही तीन फोन नंबरचे कंप्लेंट डेक्कन पोलीस स्टेशनला निंबाळकर मॅडम यांच्याकडे केलेले आहेत. त्या संदर्भात त्यांनी पुढे काय कारवाई केली अजून तरी माहीत नाही, परंतु जे नंबर दिले त्या नंबरचे तरी फोन आता बंद झालेले आहेत. त्या नंबरवरून फोन असे येत होते की आम्ही हडपसर गाडी तर इथं आहोत, तुम्ही इथंच या. आम्ही त्यांना मॅडम समोर आत्ता जसं तुमच्यासमोर फोन उचलला तसा काल तो फोन मॅडम समोर उचलला. त्यांना आम्ही स्पष्ट सांगितलं की आम्ही कमिशनर ऑफिसला आहोत, तू कमिशनर ऑफिसला ये. तो म्हणला कोण कमिशनर, कोण साहेब, मला काय माहीत नाही. मॅडम समोर पी आय मॅडमला विचारू शकता आपण, त्यांच्यासमोर हे विचारलेलं आहे. आणि म्हणला नाही तू इथंच ये, आम्हाला तुला भेटायचंच आहे. आता तर तुम्ही जाणून घ्या की काय त्यांना करायचंय. शेवटी काही गोष्टी फोनवर समोरनं बोलत नाही, पण कंटिन्यू फोन त्यांना सांगून वारंवार किंवा फोन करू नको, आम्ही तुम्हाला बांधील नाही आहोत कुठल्या गोष्टीची उत्तरं द्यायला, आणि आम्ही कुठलंही चुकीचं काम केलं नाही. बरं, दुसरी गोष्ट अशी की हाके म्हणतात की आम्ही त्यांना मारण्याचा प्रयत्न केला किंवा आम्हाला त्यांचा प्लॅन होता त्यांना मारण्याचा, तर ते आम्हाला वर डोंगरावर भेटले. जर डोंगरावर दिसले होते तर आम्हाला मारायचंच असतं तर तिथं कॅमेरा वगैरे काहीच नव्हते, आम्ही तिथंच त्यांना मारू शकलो असतो. पण आमच्याकडे तो तसला काही प्लॅन नव्हता किंवा आमच्या मनातही तसं काही नव्हतं. आम्हाला फक्त एवढंच विचारायचं होतं की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची जी कोल्हापूरची गादी आहे, छत्रपती संभाजीराजे यांच्याबद्दल अवाच्य भाषेत जो उच्चार केला की विशालगडावरती काय झक मारायला गेलते का, ते कुठल्या अवस्थेत असतात. तसंच मनोजदादा जरांगे पाटील जे आम्ही मराठा समाजात त्यांना आता नेता मानलाय, ते आरक्षणासाठी लढतायत, त्यांच्या बाबतीत त्यांनी ते चपटी पितात म्हणून अशी काही त्यांनी वक्तव्य केलती. अशी वक्तव्य ते का करतायत? बरं, ह्याच्यात मनोज दादांनी त्यांच्याबद्दल कुठली एक व्हिडिओ दाखवा की त्यांच्याबद्दल काय बोललेले आहेत किंवा छत्रपती संभाजी महाराज त्यांच्याबद्दल काय बोललेत, असं कुठंच नाहीये. परंतु हे वारंवार असं काहीतरी करतायत. ह्याच्या मागं कोण आहे? का काहीतरी जातीय तेढ निर्माण करून कुठं दंगल घडवण्याचा प्रयत्न निवडणुका जवळ आत येत आहेत, असा कोणाचा प्रयत्न आहे का? आत्ता काही गोष्टी येत आहेत, तुम्ही म्हणसाल पुरावे हातात नाही येत त्यामुळे काही बोलू शकत नाही. पण आत्ताच आम्हाला काही आमच्या बांधवांमार्फत कळालं की या पाठीमागे एक खासदार आणि एक ओबीसी आमदार यांनी त्यात लक्ष घातलं त्या दिवशी आणि सगळी कारवाई एकतर्फी चाललेली आहे. पोलिसांनी आम्हाला शंभर टक्के सहकार्य केलं. कमिशनर साहेब खूप छान आहेत, त्यांनी आम्हाला प्रत्येक गोष्टीत सहकार्य केले. जॉईंट जॉईंट कमिशनर असतील, मनोज पाटील सर असतील, यांनी खूप चांगलं सहकार्य केलं. परंतु यांच्यावर कोणतरी दबाव आणण्याचा प्रयत्न शंभर टक्के करतंय. आम्हाला माननीय गृहमंत्र्यांना विनंती आहे की आपण स्वतः यात लक्ष घाला आणि हा दुतर्फी न्याय असा करू नका, एकतर्फी दोन्ही बाजू जाणून घ्या, कोण चुकलंय त्यांच्यावरही कारवाई करा. आम्हाला अजून ऑफिशियल सांगण्यात आलं नाही, परंतु आम्हाला असं कळतं की आमच्यावर मते आणि अजून वीस पंचवीस जण यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. तर तो काय काय केलेला आहे आम्हाला अजून त्या बाबतीत कल्पना नाही. बरं, हाक्यांची मेडिकल जी हे केली ससूनला, त्याचं रक्ताचं जे आपले सॅम्पल आहेत ते पोलिसांनी लॅबला दिलेत, त्याचा रिपोर्ट ऑफिशियल आलेला नाहीये. तो न येता आधीच डॉक्टर, कुठल्या डॉक्टरांनी सांगितलं, कुठल्याही व्हिडिओ नाहीये, कुठल्याही ऑफिशियल लेटर नाहीये की हाकेंनी दारू पिली नव्हती म्हणून, तरी या बातम्या का चालतायत? तर ह्याच्या मागं कोणतरी नक्कीच कोणाचा तरी हस्तक्षेप आहे आणि ही जी आता प्रक्रिया चालली आहे तपासाची ती चुकीची चालली आहे. तर Devendra Fadnavis साहेबांना विनंती आहे, आपण स्वतः लक्ष घाला, कारण ह्याच्या पुढे जर आम्हाला आमच्या जीवाला काही धोका निर्माण झाला तर याला सर्वस्वी गृह खातं जबाबदार असेल. गोकुळनगरला त्यांच्या सहकार्याने तिथं त्यांना सांगितलं की हाके साहेब इथे इथं आलेले आहेत, ते वारंवार ते तिथं त्या गोठ्यात येतात. आता ते ह्याच्या आधी कशाला यायचे आम्हाला माहीत नाही, परंतु काल जे रंग्यात भेटले ते त्या ह्याच्यावरनं कळालं. आपण सगळ्यांनी व्हिडिओ मार्फत बघितलंय, त्यांना उभं राहता येत नव्हतं. विशेष म्हणजे त्यांच्यासोबत जो टू व्हीलरवर एक व्यक्ती होता त्यांनी मद्य प्रशासन केलं, तो अक्षरशः पळून गेला. मग तो का पळून गेला? त्यांना एकटं सोडून का गेला? उलट जर त्यांना तिथे एकटं सोडलं असतं तर ते खाली पडत होते. त्यांना उलट मत्यांनी आमचे पायगुडे जे आहेत त्यांनी धरलं. त्यांना कुठेही मारण्याचा प्रयत्न नव्हता, काही नव्हतं, फक्त एवढंच विचारायचं होतं की बाबा तुम्ही जे वक्तव्य केलं, जे तुम्ही आरोप केले जरांगे पाटलांवर आणि छत्रपती संभाजीराजांवर की ते दारू पितात आणि दारू पिऊन कुठल्या अवस्थेत असतात, तर त्याच अवस्थेत ते सापडले, म्हणून आम्ही त्यांना फक्त विचारण्याचा प्रयत्न होता, बाकी त्यांना आम्हाला मारण्याचा किंवा काय. बरं सर, एक विषय असा आहे, त्यांना सिक्युरिटी आहे, कॅनव्हा होता. जर तुम्ही त्यांचे स्टेटमेंट बघा सर, तुम्ही ते सांगतायत काय, पहिलं मी वॉकिंगला गेलतो डोंगरावर, बरं तर तिथं तर वॉकिंगचा कुठलाच असा एरिया नाहीये, अख्खे पूर्ण तिथं स्लम एरिया आहे डोंगरावरचा, ते तिथं गेले होते. बरं, वॉकिंगला गेले म्हणतायत, नंतर त्याचा शेवट ते काय करतायत, मित्राच्या घरनं जेवून आलोय.
म्हणजे त्यांनाच माहीत नाही की ते काय बोलतात, कारण ते ऑलरेडी खरंच नशेत होते. त्यानंतर खूप काही घटना घडल्या. आम्ही ज्या ठिकाणी घटना घडली त्या घटनेपासनं पोलीस स्टेशन वीस मिनिटाच्या अंतरावर होतं. तिथनं त्यांना पोलीस जेव्हा घेऊन गेले तर पोलीस काय घेऊन गेले, पोलिसांनाही कुठंतरी कळायला ना मेडिकल त्यांची का केली. आम्ही तर केली मागणी, पण आम्ही मागणी केल्यानंतर पोलिसांनाही कुठंतरी जाणवलं की त्यांनी दारू पिली होती म्हणून त्यांना मेडिकलला नेलं. बरं, त्यांना तिथनं नेताना पोलीस स्टेशन तर तो जो हे अंतर होतं वीस मिनिटाचं, तर ते माझ्या आधी दहा मिनिटं निघालेत पोलीस त्यांना घेऊन. आणि त्यानंतर मी रिक्षाने दहा मिनिटांनी मागणं गेलोय, पण तरी मी मागणं जाऊन मी पोलीस स्टेशनला पहिला पोहोचलोय. मी पोहोचल्यानंतर पी आय साहेबांना विचारलं, साहेब हाकेला अजून आणलं नाही. तर त्यांचं पहिलं सांगण्यात आलं की त्यांना आम्ही मेडिकलला नेतोय, पोलीस स्टेशनला न आणता डायरेक्ट मेडिकलला नेतोय. ही बाब तर तुम्हाला माहिती, तुम्ही पत्रकार आहे, असं पोलीस स्टेशनला न आणता डायरेक्ट मेडिकलला कोणी घेऊन जाऊ शकत नाही. त्यांनी पहिलं ते सांगितलं. त्यानंतर मी त्यांना म्हणलं की नाही साहेब, त्यांना इथं आणायला सांगा. मग त्यांना इथं आणायला सांगायला म्हणण्यास तोपर्यंत तो जो वेळ गेला तो जवळजवळ एक पंचेचाळीस पन्नास मिनिटाचा होता. त्यानंतर त्यांना तिथं आणण्यात आलं. त्यांना कुठेही मेडिकलला घेऊन चालले नव्हते, ते कुठेतरी थांबले होते मधी. त्यांना वारंवार पाणी पाजण्यात आलं, त्यांना टॉयलेटला वारंवार पाठवण्यात आलं. आमच्या समोर त्यांना पेंडी गोळी देण्यात आली. पोलीस स्टेशनमध्ये त्यांना ब्लॅक टी देण्यात आली, लिंबू देण्यात आलं. त्यात कोणाच्या सांगणार काय घटना आहे घडल्या याच्यात सगळ्यांनी आपणही विचार करावा, जनतेने विचार करावा. आमच्यावर दोन दिवस वारंवार आरोप केले जात आहेत की हे आम्ही जाणून बुजून केले, तर आम्ही जाणून बुजून केलेलं नाहीये. आम्ही प्रामाणिक मराठा सेवक आहोत, शिवाजी महाराजांचे विचारांचे मावळे आहोत. आमच्याकडनं असली कुठलीही घटना घडणार नाही. आता ते पोलिसांनी आणि बाकीच्यांनी तपास करावा, का दिली.
पण ते जर तिथे त्यांचे त्यांच्या म्हणजे एखादं कुठं काय त्यांच्या मित्राकडे कुठं दारू पित असतील तर त्याला आपण आक्षेप घेण्याचं कारण काय?
सार्वजनिक ठिकाणी पित होते सर ते. डोंगर माळा आहे तिथे, डोंगर माळ्यावर सांगा काय.
नाही, काय आहे, सार्वजनिक ठिकाणी तर पितच होते. दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती का, एक आंदोलक आहेत ते, कुठल्याही समाजाचे असो, धनगर समाज पण आमचाच आहे, ओबीसी समाज पण आमचाच आहे. आणि जो एक सामाजिक काम करतो त्या माणसाने असं कुठंतरी दारू पिणं योग्य, त्याची त्याची त्याला स्वातंत्र्य आहे, पण त्या माणसाने दारू पिणं योग्य नाहीये. समाजात तुमचं काहीतरी वेगळं स्थान आहे, तुमच्याकडं बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. आमचे जरी जरांगे पाटील आमच्यासाठी लढत असतील तरी प्रत्येक समाजाचा व्यक्ती हे जो समाजासाठी काम करतो ते आमच्यासाठी आदर्श आहेत. आम्हाला सुद्धा वाईट वाटलं या गोष्टीचं की हाकेंसारखा माणूस असा गोठ्यात दारू पितोय, या गोष्टीचं आम्हालाही वाईट वाटलंय इकडचं. ही चांगली गोष्ट नाहीये ना. ज्याला आपण आदर्श मानतो ना, तर आज त्यांच्या समाजाची लोक त्यांना आदर्श मानत असतील आणि त्यांनी असं. आणि एक सर्वात महत्वाचा प्रश्न आहे, नऊ दिवस उपोषण केल्यानंतर जरांगे पाटील नऊ दिवस त्यांना हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करावं लागतं आणि यांना दोन दिवसात दारू कशी काय जाते, हा पण एक मोठा आमच्या पुढे पडलेला प्रश्न आहे ना.
तो आम्हाला पडलेला प्रश्न म्हणून आम्ही तिथं शहानिशा करायला गेलतो आणि त्याच्यानंतर हे वेगळं त्याला वळण लागलं. आणि सगळ्यात महत्वाची तुम्हाला कॅनवा आहे, तुम्हाला सुरक्षा आहे, तुमची सुरक्षा तुमच्याबरोबर का ठेवली नाही त्यावेळेला? ती सुरक्षा बाजूला का झाली? सुरक्षा पाहिजे होती ना त्या ठिकाणी, तुमचे सुरक्षा सेवक तिथं नव्हते, मग तुम्ही काहीतरी वेगळं काम करत होतात का की तिथं सुरक्षा सेवक नव्हते म्हणजे?
तुम्ही
मग एक तर सुरक्षा सेवकांची चुकी आहे, नाही तर ज्यांनी सुरक्षा सेवक बाजूला केले त्यावेळेला त्यांची चुकी आहे. हा पण एक मोठा प्रश्न आहे.
आम्ही अशी मागणी करतो, हाकेंनी जी काल मागणी केली की आमचे मोबाईल जप्त करा, आम्ही आत्ता तुमच्या समोर मोबाईल ठेवायला तयार आहे, आमचे सी डी आर आम्ही म्हणतो तुम्ही चेक करा पोलिसांना. पण ह्याच्या उलट आता आमची पण मागणी आहे की हाक्यांचे हाक्यांचे बॉडीगार्ड आणि हाक्यांनी एक नाव घेतलंय महादू शेठ कोणतरी आहे, त्या महादू शेठची चौकशी करा. तिथे एक कोणतरी व्यक्ती आला पोलीस स्टेशनमध्ये, पोलिसांसमोर तो कानात बोलू लागला, त्यानंतर खूप वेगळ्या हालचाली ते झाल्या. अक्षरशः ते पुढारीचेही पत्रकार होते, त्यांना तिथे बाहेर हाकलण्यात आलं. ह्याच्या मागं काहीतरी कुठलं तरी षडयंत्र आहे, कोणीतरी मोठा हस्तक्षेप आहे आणि हा खरंच हा जो तपास आहे हा चुकीच्या पद्धतीने चालू.
आणि हाके जे वारंवार प्रेस घेऊन जे बोलता येते की बेकडे पळून पळून जात होते तिथून, तर आम्ही जे मराठी युवक जे ते आम्ही पाच ते सातच जणांनी त्यांना तिथं थांबवलेलं आहे. आणि आम्ही भेकड आणि पळून जाणार नाही, तर आम्ही पळून ते चालले होते त्यांना पकडून दिले. ज्यावेळेस आम्ही त्यांना बोललो की तुमची मेडिकल करायची, त्यावेळेस ते बिथरले, तिथून पळून जायला निघाले. आणि तो व्हिडिओ आहे आपल्याकडे, पळून जात असतानाचा तो व्हिडिओ आहे, आम्ही त्यांना अडवले तिथं.
ह्याच्यात सक्षरशः दिसतंय हाके पळून चाललेत.
आणि ते आमच्यावरती जे आरोप करतायत ना, आम्ही काय ते संभाजीराजेंचे कार्यकर्ते, आम्ही कुठल्याही कुठल्याही पक्षाचे नाही, कुठल्या संघटनेचे कार्यकर्ते नाही. जे मोठे मोठे राजकीय नेते पुण्यात येतील आम्ही त्यांचं काम करणार. अगदी उदयनराजेंची गादी असू दे, परत तिकडे कोल्हापूरची गादी असू दे, मनोजदादा जरांगे पाटील जरी पुण्यात आले तरी आम्ही त्यांचं काम करतो. अगदी देहू आळंदीची पालखी जरी पुण्यात आली तरी आमच्याकडे मी प्रूफ आहे, आम्ही व्हिडिओ व्हिडिओच्या सहित आम्ही तुम्हाला दाखवून देऊ शकतो. मोठा कोणता नेता जरी पुण्यात आला तरी आम्ही त्यांच्या जे सामाजिक जे सारथीचे जे ईडब्ल्यू चे विद्यार्थ्याचे प्रश्न घेऊन आम्ही त्यांच्यापाशी जातोय. आणि आम्हीच चार पाच जण असतो ते सगळं करायला. म्हणजे आमच्याकडे प्रूफ आहे, आम्ही सगळ्यांसाठी कामं करतोय. म्हणजे आम्ही कुठल्या एका विशिष्ट माणसाचे किंवा पक्षाची माणसं नाहीये.
आहे तोच असावा, कारण त्यांनी पहिला आमच्या समोर ज्यावेळेस तिथं फोन लावला कोणाला तरी आणि सांगण्यात आलं, त्याची आमची रेकॉर्डिंग पण आपल्याकडे आहे की त्या माधू शेठला फोन लाव. बर, दुसरी गोष्ट, जर आमच्यावर काल गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत तर ही व्हिडिओ बघा, त्यांचा अक्षरशः मुलगा, तुम्हाला मी काल सगळ्यांना आज पहाटे या व्हिडिओ पाठवलेली आहे, अक्षरशः ह्याच्यात सपशेत तो धमकी देतोय की तुम्हाला बघून घेतो, तुम्हाला कात्रजचा घाट दाखवतो.
दोन
याचा अर्थ काय समजायचा?
दोन महिन्याच्या आत खल्लास करतो.
दोन महिन्याच्या आत म्हणतो तो मर्डर टाकतो तुझी. मला ऑन कॅमेरा म्हणलाय, मी दोन
डायरेक्ट दाखवतोय, बोलतोय तो तुम्हाला.
आणि पोलीस
महिन्यात तुला संपवतो म्हणून.
त्याच्यानंतर पोलीस आले, पोलिसांसमोर धमकी दिल्यात आम्हाला.
आमच्याकडे प्रूफ आहे.
पोलीस स्टेशनच्या आतमध्ये सुद्धा तो तेच बोलत होता.
अशी गोष्ट असेल तर आम्ही मरणालाही तयार आहे, परंतु ह्याच्या पाठीमागं कोण आहे हे नक्कीच आपल्या माध्यमातून कळलं पाहिजे. अजून हातात पुरावे आले नाही. आता आम्ही खाली होतो त्यावेळेसच काही आम्हाला कळालं, कारण एका आमच्या व्यक्तीनी ते आपला जो मेडिकल रिपोर्ट आहे त्या संदर्भात एका व्यक्तीला फोन केलता की बाबा तुम्ही थोडा हस्तक्षेप घाला, ते आपल्या मंत्रिमंडळातलेच एक अधिकारी आहेत की तेव्हा तुमच्यातर्फे थोडंसं बघितलं तर लवकर तर रिपोर्ट येईल काय तो, परंतु त्यांनी सपशेल सांगण्यात आलं की याच्या मागे दोन ह्या व्यक्ती आहेत, परंतु आमच्याकडे पुरावे आले नाहीत, त्यामुळे आम्ही तुम्हाला नाव आत्ता सांगू शकतो.
कुठले खासदार, कुठले आमदार?
अजून पुरावा नाही त्यामुळे आम्ही सांगू शकतो. पुरावा भेटल्यावर शंभर टक्के.
नाही, आत्ताच.
ते हल्लीचं जे फ्री चॅनल आहे जे असतं, म्हणजे आता गाडी पोलीस नाही का, वाहतूक पोलीस
आम्ही त्याची मागणी केली पण त्यांनी त्याचं केलं नाही.
मागणी केली, मागणी केलं नाही त्यांनी.
आणि ह्याचा सगळ्यात जो प्रकार घडला त्यात बरोबर सात तास निघून गेले, म्हणजे जवळजवळ ही त्यांनी बिअर मायामते सांगा किती वाजता झाला.
एक साधारण टायमिंग होता त्याचा, सहा साडेसहा टायमिंग होता. ते ज्यावेळेस मी स्वतः बघितलंय ते दारू प्यायला बसलेले होते, त्यांनी दारू प्यायलेली, पण ते सार्वजनिक ठिकाणी दारू प्यायला बसलेले होते. ते मी स्वतः बघितल्यानंतर मी माझ्या मराठा सेवकांना कॉल केला की दादा असं असं आहे, तुम्ही इथं या, आपण त्यांना फक्त दारू ते पिणार ते आमचा म्हणजे हे नाहीये, पण आपण त्यांना जे आपल्या मराठा म्हणजे ज्या कोल्हापूरची गादी यांचा अपमान करतात, जे आम्ही मराठा सेवक सर्व मराठा समाज ज्यांना दैवत मानतो मनोज दादा जरांगे पाटलांना, त्यांचा ते वारंवार अपमान करतात, त्यांना चिपटी पितो असे मानतात. त्या संदर्भामध्ये आम्हाला फक्त एक त्यांना दोन क्वेश्चन करायचे होते, तर त्यांनी आमचे मराठा सेवक येईपर्यंत त्यांनी तिथून दारू पिऊन पळ काढण्याचा प्रयत्न केला. ते केल्यानंतर आम्ही तिथून खाली आलो, आम्ही सोडून दिलं, पण खाली आल्यानंतर पण आम्हाला ते तिथे दिसले. दिसल्यानंतर आम्ही त्यांना थांबवलं आणि सांगितलं की सर हाके सर एक दोन मिनिटं आम्हाला तुम्हाला दोन प्रश्न विचारायचे फक्त. तर तिथं आम्हाला त्यांनी शिवीगाळ चालू केली. शिवीगाळ चालू केल्यानंतर आम्ही तरी पण थांबवण्याचा त्यांना त्यांना ज्यावेळेस ते गाडीवरून उतरले त्यांना उभा राहता येत नव्हतं. मी आणि माझे सहकारी मराठा सेवक सर्वांनी आम्ही दोघा जणांनी धरलं, समीर पायगुडेंनी मी मी एका बाजूने धरलं, त्यांनी एका बाजूने उभा केलं आणि विचारलं. त्यांनी त्यानंतर डायरेक्ट आम्हाला शिवीगाळ चालू केली की माझा हात सोडा. मग आम्ही त्यानंतर पण त्यांना विचारल्यानंतर त्यांनी एक फोन लावला, आम्ही सोडून दिलं त्यांना. सोडल्यानंतर ते पळून जायचा दोनदा तीनदा प्रयत्न केला त्यांनी आणि आम्ही विचारल्यानंतर त्यांनी हे सांगितलं, म्हणजे फोन लावला त्यांनी एक दोन चार त्यांच्या कार्यकर्त्यांना फोन लावला. आमच्याकडे व्हिडिओ आहे, त्या कार्यकर्ते जे आलते ते स्वतः त्यांच्या हातामध्ये दांडके होते.
असं म्हणजे पुराव्याशिवाय आम्ही बोलत नाहीये, आमच्याकडे पुरावा आहे त्याचा की दानके होते आणि ते त्यांचा मुलगा होता असं मला समजलं. त्यांनी मला सांगितलं स्वतः, तुला दोन महिन्यामध्ये पुण्यात नाही, तुला आयुष्यातून दोन महिन्यामध्ये उठवतो, असा तो माझ्याकडे पुरावा आहे, असा हाकेंचा मुलगा बोलला. तरी पण त्याच्यावर तुम्ही म्हणजे तुमची ही हुकुमशाही झाली त्याच्यावर, तरी पण उलट आमच्यावरच तुम्ही गुन्हे दाखल करताय आणि त्याच्यावर अजून कसलाही तुम्ही गुन्हा दाखल केला नाही. वारंवार मला कालपासून एक एक अनिकेत भाऊंनी सांगितल्याप्रमाणे मला मी त्यांना त्यांच्याकडून चुकलं की एक पंचवीस नाही, मला आता मी रेकॉर्ड आहे माझ्याकडे, म्हणजे सी डी आर काढा माझी, पण स्वतः त्यांचे धमक्यांचे कॉल येते. मग हाके साहेब ह्यांना धमकी त्यांना सांगतात का, हे पण माझा त्यांना हे, आणि त्यांच्यावर अजूनपर्यंत गुन्हा दाखल का झाला नाही, हे पण माझं गृहमंत्र्यांना आव्हान आहे माझं.
हाके साहेब म्हणतायत त्यांनी पोलिसांना बोलवलं. तुम्हाला सगळं मी डिटेल स्क्रीनशॉट सांगतो. परत मी पहिला संभाजी कदम साहेबांना फोन केला डी सी पी झोन थ्रीला, त्यांनी मला पाटील मॅडमचा डी सी पी मॅडमचा फोन नंबर दिला. त्यानंतर त्यांनी पाटील मॅडमने मला राजा सरांचा नंबर पाठवला. राजा सरांना डी सी पी राजा सरांना फोन केल्यानंतर त्यांनी पी आयला तिथं पाठवलं. हे सगळं करा म्हणजे याचं सांगण्याचं आम्हाला दृष्टिकोन आहे की ते त्यांचं स्टेटमेंट कंटिन्यू वेगवेगळं बदलत आहेत, म्हणजे त्यांच्या पाठीमागं कोणतरी त्यांना कानात सांगतंय आणि ते त्याप्रमाणे बोलतात.
काल विचारलं होतं आम्हाला की तुमच्याकडे प्रूफ आहे का कॉल केलेला, हे माझ्याकडे प्रूफ आहे. मी पोलिसांना मी स्वतः बोलून घेतलं होतं. मी त्या एरियामध्ये आंदोलन, मराठा सेवक म्हणून आंदोलन करतो. मी परवानगी ज्यावेळेस काढायला जातो त्यावेळेस जे माझ्या संपर्कामध्ये पोलीस बांधव आहेत त्यांना मी कॉल करून तिथं बोलवलं होतं. हा माझ्याकडे हा माझ्याकडे बघा प्रूफ आहे, हा काही बघा. सरांना मी कॉल केला तर म्हणलं पोलीस बांधव लवकर पाठवून द्या, असा असा प्रॉब्लेम झालाय. आणि आम्ही तोच प्रयत्न केला की सरांना म्हणजे हाकेंना तिथे घेऊन जायचा पोलीस स्टेशनला, की आम्ही तिथं फक्त त्यांना क्वेश्चन विचारले आणि त्यांनी एका व्हिडिओमध्ये पण सांगितले हो मी दारू पिलेलो आहे, कबुली दिली, आमच्याकडे व्हिडिओ आहे, तो पण प्रूफ आहे.
कबुली दिली होती त्यांनी.
दारू पिताना तुम्ही त्यांना पाहूनच सगळ्यांना फोन केला होता.
आता एक मिनिट, की
तर दारू पितानाचे काही एव्हिडन्स तुमच्याकडे असतीलच ना, काही तुम्ही इतके व्हिडिओ वगैरे काढले तर त्याचे काही फोटो व्हिडिओ असतील ना पिताना?
हो दारू नाही तिथं त्या ज्यावेळेस मी बघितलं त्यावेळेस मी एकटा होतो, त्यांचे तिथं सहकारी होते. मी तिथे गेलो असतो, त्यांच्या जवळ गेलो असतो किंवा तिथं प्रयत्न केला असता, माझ्या जीवाला धोका होता, त्याच्यामुळे मी त्यांचा व्हिडिओ काढला नाही.
आणि हाके
ज्यावेळेस हाकेने लक्ष्मण हाकेने मान्य केलं की मी नशेमध्ये आहे आणि जेव्हा आपल्या मराठा सेवकांनी त्यांना हे केलं तर मराठा सेवकांनी त्यांच्याशी पूर्णपणे नम्रतेची वागणूक होती. मारायचं असतं तर त्यांनी त्याचवेळी मारलं असतं. कुठल्याही पूर्वनियोजित नव्हतं, हे सर्व योगायोगानं घडून आलं. नीतीलाच जर का लक्ष्मण हाके यांचा हे जो काय खोटेपणा आंदोलनाचा चेहरा होता तो पुढे आणायचा होता. मी त्याचा घटनाक्रम तुम्हाला थोडक्यात सांगतो. जेव्हा मराठा सेवकांनी त्यांना पकडलं गेलं त्यावेळेस त्यांनी मान्य केलं की मी नशेत आहे. त्यावेळेस त्यांनी ह्या सेवकांनी अखंड मराठा समाज पुणे जिल्ह्याच्या शी लोकांशी संपर्क केला. त्या वरिष्ठ लोकांनी मार्गदर्शन केलं की ते परत म्हणतील की मी नशेमध्ये नव्हतो, मग ह्याच्यासाठी पुरावा म्हणून कागदोपत्री पुरावा म्हणून वैद्यकीय चाचणी होणं गरजेचं होतं. म्हणून जवळच्या पोलीस स्टेशनला घेऊन जाणं हे नैतिक ठरलं. जवळच्या पोलीस स्टेशनला नेण्यात येण्याचा निर्णय घेतला. त्यांच्याशी जवळच्या पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ना त्यांची वैद्यकीय चाचणी करावी ससूनची, पोर्शे प्रकरण माहिती आहे अग्रवालचं, तर तिथं रिपोर्ट बदलले जातात हे सत्य समोर आलेलं आहे. म्हणून मी स्वतः तिथं पोहोचल्यानंतर सगळ्यांच्या वतीनं मागणी केली की खाजगी पण एक आपण टेस्ट करूया. आणि आम्हाला पहिल्यांदा मानसिंग पाटील पी यांनी मान्य केलं आणि ससूनमध्ये गेल्यावर शासकीय वैद्यकीय चाचणी झाली आणि परत खाजगीला विरोध केला. कशासाठी? आम्ही म्हणलं लक्ष्मण हाकेंना पण खाजगी करायची असेल त्यांना करू द्यात, आम्हालाही करू द्यात. आणि त्याच्यानंतर तिने विरोध केला, परत आम्हाला तिथून रेकॉर्डिंगमध्ये केलं, परंतु ज्या लॅबमध्ये फॉरेन्सिक लॅबमध्ये गेलं ते अजून कुठे गेलं, तिथे गेल्यानंतर ना परत आम्ही तिथं नव्हतो ना, ओपन सॅम्पल ओपन तेच सॅम्पल ओपन केले, आमचा एकही बांधव तिथं नव्हता. आणि मला एक सांगायचं आहे, लक्ष्मण हाकेंच्या बद्दल महाराष्ट्रामध्ये धनगर बांधवांची काही संपूर्ण महाराष्ट्राकडे बाबा एक आंदोलनकर्ता म्हणून भूमिका होती. हे पाव त्यांचा वैयक्तिक आयुष्यात ते ड्रिंक करू शकतात, अठरा वर्ष पूर्ण ते करू शकतात, परंतु सार्वजनिक ठिकाणी करणं चुकीचं आहे. आणि सार्वजनिक ठिकाणी केलं तर ते पोलीस बघतील कारवाई करायचा, आम्हाला तो अधिकार नाही त्यांच्यावर कारवाई करायचा. पण सगळ्यात महत्वाची ही गोष्ट होती की सगळ्यात महत्वाची गोष्ट होती की तुम्ही नशा केली, तिने जो मनोज दादांच्यावर आरोप केला की तुम्ही चपटी घेऊन आंदोलन करता, आम्ही त्यांना आमचं दैवत मानतो, अखंड मराठा समाज मनोज दादांना दैवत मानतो, मग तुम्ही आमच्या दैवतावर चपटी घेऊन हे काय टीका केली आणि तुम्ही स्वतः ड्रिंक करताय, दारू पिताय, तर मग आम्हाला ते सत्य समोर आणायचं होतं संपूर्ण लोकांच्या पुढे की तुमचा आरोप हे चुकीचा आहे आणि तुम्ही स्वतः ड्रिंक करताय. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, ज्यावेळेस सगळ्यांनी अनिकेत देशमाने यांनी सांगितल्या पद्धतीने सीपी असतील, जॉईंट सीपी असतील, मनोज पाटील साहेब असतील, सगळ्यांनी सहकार्य केलं, पण त्याचवेळी अचानक खाजगी टेस्ट करण्याची भूमिका त्या डीसीपी पाटील मॅडमनी का बदलली, हा माझा पूर्व हे होता. आणि मला विजय वडेट्टीवार आणि नवनाथ वाघमारे यांना आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की पहिल्यांदा हा जो सुधीर मते जो आमचा मराठा सेवक बांधव आहे हा एक रिक्षा चालवतो. नवनाथ वाघमारे यांनी एक स्टेटमेंट दिलं मीडियाच्या माध्यमातून, ते आमच्यापर्यंत पोहोचलं की तो मोठमोठ्या गाड्यांचा मालक आहे आणि तो फक्त आणि फक्त रिक्षा चालक आहे, हे फक्त बनाव केलेला आहे. तर आमची मागणी आहे की त्याच्या व्यवसायाची चौकशी बसावी, एक रिक्षा अर्धा गुंठा प्लॉटच्या व्यतिरिक्त मिळालं तर शासनानं ते जप्त करावं. आणि नवनाथ वाघमारेंना माझी विनंती आहे की दोन समाजामध्ये तेढ निर्माण होईल, महाराष्ट्रामध्ये दोन महिन्यावर म्हणजे विधानसभाच्या निवडणूक आहे, त्या ह्याच्यावर दंगल घडवून आणण्यासाठी तुम्ही असं उद उद्ध्वंसक वक्तव्य करताय का? आणि विजय वडेट्टीवार म्हणले की हे बदनाम एखाद्या आंदोलनकर्त्याला बदनाम करू नका, चुकला तो चुकला, त्याला पाठीशी घालू नका, त्याची चूक सुधारण्याची संधी द्या, संधी द्या, माणूस आहे चुकू शकतो, संधी द्या. पण तुमच्यासारख्या ज्येष्ठ माणसांना असं वक्तव्य करून गावोपाड्यात खेड्यामध्ये धनगर समाज आहे, ओबीसी आहे, मराठा आहे, गुन्हा गोविंदांना नांदत आहे, तुमच्या वक्तव्यानं दोन महिन्या इलेक्शन आहे, दंगल घडवून तुम्हाला ह्याचा राजकीय स्टंट करायचा आहे का? त्याच्यानंतर तुम्ही म्हणता की हे कुणाच्या इशाऱ्यावरून चाललंय, द्या पुरावे, कुणाच्या इशाऱ्यावरून चाललंय. अहो आम्ही सांगतो, मी स्वतः त्या अनिकेत देशमानेचा हे नव्हता, माझा फोन बंद झालता, परिस्थिती आटोक्यात यावी आणि आम्हाला हे सगळी गोष्ट यावी म्हणून आम्ही लोकांच्या पर्यंत त्यांना कल्पना दिली. हे सगळं योगायोगानं आलेलं आहे. मला एक सांगा, बरोबर मनोज दादा उपोषणाला बसल्यानंतर ना हे लक्ष्मण हाके वाघमारे तिथं बसतात, हे उठल्यावर हे उठतात, चुकीचं आहे. तुम्ही कशासाठी संपूर्ण समाज देताय? आणि माझा Devendra Fadnavis साहेबांच्या वरती आरोप आहे की मराठा समाजापासून धनगर समाज पूर्णपणे वेगळा करण्यासाठी लक्ष्मण हाकेंना तुम्ही चेहरा पुढे केलेला आहे आणि धनगर समाज हा मराठा समाजापासून विलग व्हावा आणि ह्या दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी म्हणून तुम्ही करताय. मी धनगर समाजाला आवाहन करतो, आपण सगळे एक आहोत. ओबीसी बांधवांना सांगतो आपण एक आहोत. जेव्हा ह्यांना धमकीचे फोन आले आम्ही का म्हणजे काकणं नाहीत भरले. आम्हाला शिवरायांची शिकवण आहे, आम्हाला आम्ही कागदावरनं लढाई करू. तत्काळ आम्ही डेक्कन पोलीस स्टेशनला गेलो, ऑनलाईन गुन्हे दाखल केले आणि आम्ही त्यांना सुद्धा, मी स्वतः मी अनिकेत आणि आम्ही तिथं होतो, ह्या व्यक्तीला आम्ही पडू दिलं नाही एकट्याला, आम्ही सोबत होतो. त्या ठिकाणी आम्ही त्यांना समजवलं, तुम्ही असं फोन करू नका, मान्य आहे तुमची व्यक्ती चुकले, लॅब रिपोर्ट येतील, बघूयात, आम्ही स्वतः बघितले, आम्हाला हा विषय वाढवायचा नाही, तुम्ही वाढवू नका. अनिकेत देशमानेनं सांगितलं तरी सुद्धा तिने फक्त आणि फक्त धमकवण्याचा प्रकार केला. कशासाठी करताय तुम्ही? महाराष्ट्राचं काय बिहार करून ठेवा, बिहार आपल्यापेक्षा पुरोगामी झालं खऱ्या अर्थानं. ही कुठली लोकशाही आता राहिली ह्याच्यामध्ये? त्या दिवशी मी प्रत्यक्षदर्शी बघ हे बघितलं की ज्यावेळेस मी तिथं पोहोचलो त्यावेळेस आपल्या मीडियाच्या बांधवांना सुद्धा एक विशिष्ट अशी वेगळी वागणूक दिली गेली की तुम्ही चला हे करू नका, ते करू नका. फक्त न्यायालयामध्ये आणि डिफेन्समध्ये तुम्ही रेकॉर्डिंग करू शकत नाही. तुम्ही का आमच्या बांधवांना, मीडियाच्या बांधवांना तुम्ही रोखलं गेलं आणि कोणाच्या सांगण्यावरून रोखलं गेलं? Devendra Fadnavis साहेब, या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, सोळा तारखेला आम्ही तुम्हाला किती विनंतीनं आणि नम्रतेनं सांगितलं होतं, तुम्ही स्वतःच असं काहीतरी करताय आणि संपूर्ण मराठा समाजाचा रोष ओढवून घेताय. आणि माझी विनंती आहे तुम्हाला, जे झालं ते झालं, माणूस चुकतो, चुकला, सार्वजनिक ठिकाणी केलं, त्यांच्यावर पोलीस कारवाई करतील. परंतु तुम्ही जो पाटलांच्यावर आरोप केला की चपटी घेऊन तुम्ही आंदोलन करताय, योगायोगाने हे घडून आलं, कुठलाही पूर्वनियोजित कट नव्हता. अखंड मराठा समाज पुणे जिल्ह्याला आणि महाराष्ट्रातल्या अखंड मराठा समाजाला हा विषय वाढवायचा नाही, परंतु जी काय कारवाई आहे ती कायदेशीर बाबी होऊ द्या. जर का प्रत्येकानं कायदा हातात घ्यायचा जर एका दोघांनी ठरवला तर संपूर्ण समाजावर त्याचा परिणाम होणार आहे. आपण सगळे बारा बलुतेदार अठरा पगड जातीचे इथं बसलेलो आहोत, आपण वैचारिक प्रगल्भ माणसं आहोत. चुकीच्या एक दोन माणसाच्या चुकीच्या वागणुकीमुळे संपूर्ण समाजावर त्याचा परिणाम होऊ शकतो. म्हणून माझी सगळ्यांना विनंती आहे की ह्याच्याकडं मुख्यमंत्री महोदयांनी, शासनानं, सगळ्या लोकांनी ह्याच्यामध्ये सत्य बघावं. आम्हाला काय त्यांना ते चुकले म्हणून त्यांना त्यांची काहीतरी बदनामी करायचा हा आमचा हेतू नाहीये. जर का करायचं असतं तर आम्ही फुलवलं असतं मराठा सेवकांना, आमचे जे चार पाच फुजवलेत, एकटा गावलेत, कॅनवा नव्हता, फोडा मारा, ही आमची भूमिका नाहीये. आम्हाला कोणाला टार्गेट करायचं नव्हतं. मग आम्हालाही वाटतं ना त्याला धमकीचे फोन येतात, आमचे रक्त उसळत आहे ना, परंतु आम्ही का गप बसलोय? आम्हाला दंगल नाही घडवून आणायची, आम्हाला दोन समाजात तेढ नाही निर्माण करायचा, ही आमची भावंड आहे. आम्ही सलोख्यानं नांदूया ना, सलोख्यानं राहूया ना महाराष्ट्रामध्ये. ही माझी तुमच्या माध्यमातून विजय वडेट्टीवार, नवनाथ वाघमारे साहेबांना विनंती आहे, तुम्ही असं वक्तव्य करू नका. बाकीच्या ओबीसी नेत्यांना हे Devendra Fadnavis साहेब तुम्ही चुकीचं करू नका.
तुमची तिथं मंत्रालयात बसून एसीत बसून तुम्ही निर्णय घेताय, पण खाली दोन समाजात डोकी फुटलेली आणि ज्या ओबीसी खासदारांनी आणि ज्या ओबीसी आमदारांनी हस्तक्षेप केलाय, तुम्ही एका बाजूने केला असं करू नका. समाजानं जर का तुम्हाला मनावर घेतलं, अजून घेतलं नाही, जर घेतलं ना तर विधानसभा दोन महिन्यावर आहे आणि ह्याचे पडसाद दोन महिन्यात होतील.
त्या दिवशी हेच घडलं होतं. आमचे मते तिथे होते गोकुळनगरला टेकडीवर. त्यांना फोन आला त्यांच्या मित्राचा, ते तिथं खाली राहिला आहेत. त्यांना फोन आला की बाबा लक्ष्मण हाके असे असे इथे या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचा बॉडीगार्ड पहिला सोबत होता, पण त्यानंतर यांनी बिअरच्या बॉटल्या बघितल्या आणि त्यांना बॉडीगार्ड तिथनं गेला आणि त्यानंतर त्यांनी ते बिअरच्या यांना बघितल्यामुळे ते बिअरच्या बॉटल घेऊन ते एका गोठ्यात गेले. तिथं त्यांनी ड्रिंक केलं. त्यांचा मला फोन आला. मी इथनं डेक्कनवरनं तिथं पोहोचोस तोपर्यंत ते तिथनं निघण्याच्या म्हणजे निघालेच होते, परंतु आम्हाला ते दिसले नाही. आम्ही गेल्यानंतर मी यांना म्हणलं उगाच कशाला खोटं काहीतरी बोललं नाही का. पण त्यानंतर आम्ही एका रस्त्याने चाललो होतो, नेमके ते समोर टू व्हीलरवर जाताना डुलताना दिसले आणि तर मग आम्ही डोंगरावर होते. जर आम्हाला मारायचंच असतं तर आम्ही त्यांना तिथं डोंगरावरच मारलं असतं. तिथं कुठलाही कॅमेरा नव्हता किंवा काही कुठलं सीसी नव्हतं, कारण डोंगर आहे. उद्या आपण तुम्ही माझ्यासोबत आलं तर तुम्ही ती जागा बघितली, तुम्ही म्हणसाल इथं आलते कशाला. ती ना वॉकिंगची जागा होती ना कुठली दुसरी कशाची जागा होती, मिटिंगची जागा होती. तर तिथं ह्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही तिथं गेल्यानंतर त्यांना आम्ही रस्त्यावर मेन येऊन दिलं. मेन रस्त्यावर आल्यानंतर आम्ही त्यांना दोन मिनिटं साईडला थांबा म्हणलं. ते थांबले, त्यांना अक्षरशः उभं राहता येत नव्हतं. त्यांच्या सोबतचा अजून एक माणूस होता, तो यांनी टू व्हीलरवर, त्यांनी खूप ड्रिंक केलं, तो अक्षरशः तिथनं पळून गेला. त्यानंतर आमच्या दोन बांधवांनी त्यांना धरलं. आम्ही
आता आता तुमचं काय नक्की मत आहे? तुम्ही सगळ्या सगळे आयोजित
एकच विषय आहे फक्त आता. आमच्या ज्या माणसाला हो आमच्या ज्या माणसाला फोन येतोय ना,
एकाने
आमचं नेत आहेत, आमच्या ओबीसी बांधवांना विनंती आहे, आपण सगळे एक आहोत, आपण एका ताटात खातो, आपण लहानपणीचे मित्र आहोत. आपण कुठलंही असं जातीय तेढ निर्माण करायचं नाहीये. हे कुठली तरी राजकीय शक्ती त्यांच्या पाठीमागं आहे हाके साहेबांच्या, आणि एक त्यांचं एक जातीय तेढ निर्माण किंवा जातीय दंगल घडवण्याचा प्रयत्न आहे, पण आपण त्याला भुलायचं नाहीये. आपण लहानपणीपासून एकमेकांचे मित्र आहोत. तर त्यांना मग आमचं सांगणं आहे की हे फोन जे नाही ते बंद व्हावेत. यानंतर उद्या आम्ही पोलीस कमिशनर साहेबांची भेट घेणार आहोत, त्यांनाही आम्ही या पद्धतीचं निवेदन देणार आहोत. आणि आमची आता विशेष मागणी, कारण आम्हाला जीवे मारण्याच्या धमकी दिलेल्या आहेत, तिथं ऑन रेकॉर्ड तुम्हाला मी दाखवलं, व्हिडिओ पाठवलेत. त्यामुळं ज्यांनी आम्हाला धमक्या दिल्या आहेत हाके साहेबांसहित त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. त्या दिवशी आम्हाला त्यांनी भडकवण्याचा नंतर प्रयत्न केला त्यांचा समूह आल्यानंतर की मला मारा मला मारा. आमच्या कोणी एक त्यांना हात लावला नाही, कारण आम्हाला माहित होतं त्यांना जर एक कोणी हात लावला तर त्या ठिकाणी आम्ही तुमच्या समोर परत फोन येतोय.
हे कॉल आता पण कॉल येते ते बघा,
उचला उचला, रिसिव्ह करा आणि बोला, रिसिव्ह करा, बोला बोला.
हॅलो हॅलो हॅलो, कट करतात. त्यांना माहिती आहे कारण की रेकॉर्ड हे आता लगेच कॉल कट करत.
रेकॉर्डिंग करते लक्ष.
आमदार कोण आहेत म्हटलं अनिकेत कोण म्हणतात?
आम्हाला अजून काही हे पुरावा भेटलेला नाहीये.
योग्य वेळ आली की योग्य वेळ आली की सांगू.
पुरावा भेटल्यानंतर नक्कीच तुम्हाला आम्ही नाव डिक्लेअर करू.
नाही, पण काय माहिती ते एकदा.
आम्ही ते सांगितलं ना की आम्हाला आमच्या एका बांधवानी तिथे रिपोर्ट लवकर मिळावेत म्हणून तिथं एकाला शिफारशीसाठी फोन केला अधिकाऱ्याला, तर त्या अधिकाऱ्यांनी डायरेक्ट सपशेल सांगितलं, तो जवळचा मित्र असल्यामुळे त्यांचा, की या पाठीमागे एक आमदार आणि एक खासदार यांचा हस्तक्षेप आहे, त्यामुळे आम्ही कुठल्या प्रकारची मदत करू शकत नाही.
महिलेवर, तक्रारदार मुलीवर आणि तिच्या पालकांवर दबाव आणला जातोय. त्यामुळे याच्याबद्दल तटस्थ समिती नेमून याच्या चौकशीची आणि कार्यवाहीची देखरेख झाली पाहिजे. न्यायालयाने यासाठी पुढाकार घेऊन मॉनिटरिंग केलं पाहिजे की याची तटस्थ चौकशी होतीये किंवा नाही आणि तक्रारदार महिलेला तातडीनं न्याय मिळवून दिला पाहिजे, हे आमची मागणी आहे. धन्यवाद.